रस्ता हा नदीतून आहे ना, हा नदीतून आहे हा रस्ता.
हा वडिलोपार्जित आहे पूर्वीपासून.
हां, नाही पण मग पा पावसाळ्यामध्ये बंद होईल ना हा रस्ता?
नाही होत, नाही
नाही चालत
हां,
होत. बघा, इथंच आता एवढी नदी, आता तुम्ही नदीच बघत असाल तुम्ही पन्नास फूट कमीत कमी नदी.
तुमचं फक्त म्हणणं तुम्ही मोकळा करा शिवापासून रस्ता करून घ्या.
आता तुम्ही आता जसं आपण पुढे जाऊ ना, आता यांच्या जाऊ घरा किंवा यांच्या क्षेत्रात चला, आता तिथं बघा किती नदी.
नाही नाही, आता हा कुठे इथे जॉईन होतो ना तुमच्याकडून?
हा तर झाला इथं संपला. आता इथून पुढे तर मोठी बिमारी.
आता बघा साहेब, तो जर मधून तिरपा रस्ता केला तर तिकडं येणारं पाणी जर आमच्या शेत मागं जर दहा पाच बिघ्यामध्ये तुंबलं, ती शेती कामात राहील का काही?
इथं जॉईंट होतं, इथं जॉईंट व्हायला पाहिजे, इथं जॉईंट व्हायचं.
हां, नाही तुमची ती पायवाट कुठे होते इकडे?
किलोमीटरचा कोण प्रश्न सोडवणार?
याचा नाही, त्याच्याशी नाही घेणं त्यांना.
आज तिथं आमचं लास्टला क्षेत्र आहे, तिथं आम्हाला जाता येत नाही. का जायला आम्ही इथून येतो पाथरच्या शिवारात.
नाही नाही, काय होतंय हे बघा, ऐका, रस्ते पायवाटा किंवा दुसऱ्या शेतकऱ्याला जायला रस्ता दिला पाहिजे, परंतु तो शेतकऱ्याचं नुकसान करू नको आहे.
नाही नाही मान्य आहे. हा मग आम्ही तर एकच म्हणतोय,
म्हणून माझा एकच प्रयत्न आहे की शेतकऱ्याचं कमीत कमी नुकसान व्हावं, एवढा माझा माफक प्रयत्न आहे.
काय आमचा एकच प्रश्न आहे सर, का बाबा
त्यांचं आहे ते चालूच आहे ना रस्ता,
हां
आपला तो तो एक आणि तो एक, तो सरळ तो एक पायवाट
हां हां, ती तिकडची एक वाट जाते, ती ती कुठे जाते?
शिवापर्यंतच जाते ती.
हा जो रस्ता आहे आता हा जो आता मधून गेला ना, तर यांचं काय होतं, जे गट आहे, समजा एखाद्याचं एक एकर आहे, कोणाचा अर्धा एकर आहे, कोणाचा दीड एकर आहे, तर तो मधून गेला का त्याचे दोन भाग होते, म्हणजे त्याला परत त्याला त्या उपजीविकेला कसायला त्याला त्या अडचणी येतात.
बरोबर. हो हो, अगदी बरोबर.
मग तोच जर आपण जर दोन जणांच्या बांधावरून जर नेला तो रस्ता, तर तो रस्ता काय होईल, याचे चार फूट त्याची चार फूट असा रस्ता होईल ना मग.
हां, बरोबर. तुम्ही समजूत करू शकता आहे की नाही, पण आता आम्हाला कसं आहे, भूमी अभिलेखले जे काही नकाशाला रेकॉर्ड आहे आहे ना, एक रेकॉर्ड हे जे बघा,
हां, तुमच्याकडे काय त्याचा रेकॉर्ड आहे का?
कधीच आहे हा नकाशा?
हे बघ, ही पाऊलवाट असते बघा. आता ही नदी दाखवलेली, हे वडा नदी आणि ह्या ओढ्यापासून असं पाऊलवाट इकडे गावठाणला येण्याकरता असतं.
हम्म हम्म
येथे एक साधारण पाच फुटाचा अंतर असतं आमचं स्केलप्रमाणे.
बरं, ही इथून का? ही ही आहे का?
हे बाई, हे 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 डॉट दिसते म्हणजे पाऊल रस्ता
ही dot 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 ही
सिंगल डॉट
आहे असा आहे तो.
ही पाऊल वाट आहे. बरं,
असा हिशोब तो.
हां,
आता हे तर आम्हाला ह्या नकाशाप्रमाणेच कामकाज करावं लागेल, याच्यात आम्ही दुसरं काही कामकाज करत नाही आम्ही. आणि हा ते डोंगर
मग ती पाऊल वाट राहील ना मग. पाऊल वाट राहील ना मग.
एक मिनिट आता, हा मान्य आहे सर, ते ही पाऊलवाट आहे, ठीक आहे, ओके
हे बघा, ऐका ना, तुम्हाला गावकऱ्याने तुम्ही जे काही समजूत करते तुमचा आनंद, आम्हाला काय त्याशी करायचं आहे का नाही?
पाऊल वाट तर आहे, पाऊल वाट आहे.
आहे की सर पाऊलवाट, आम्ही नाही म्हणतच नाही पाऊलवाटाला, पण हाच रस्ता पुढे
पण आम्ही जाड वाट देणार नाही.
या साहेबांना समजलं मला काय म्हणायचं हे, या साहेब या सर्वांना कळलं काय करायचं ते आहे का नाही?
जाण्यासाठी
कारण याच्या बाहेर तर आम्ही तहसीलदारही करू शकत नाही, मी करू शकत नाही, ना कलेक्टर करू शकत नाही, ना कोणी करू शकत.
हा
जे आहे ते रेकॉर्डप्रमाणेच काम करावं, रेकॉर्डच्या बाहेर आम्ही कुठलंच काही करत
नाही आपण या विषयावर आहे ना तहसीलदारांशी पण बोलू. जर समजा यांना तिकडनं जर नदीकडून तुमचा इकडनं जो रस्ता मधून जातोय ना, याच्याऐवजी तुम्ही तिकडनं थोडीशी जागा जर दिली तर एक साईडने रस्ता होईल ना.
आठ गुंठे पोट खराब आहे ना आमचं.
हां
सर आम्ही द्यायला तयारच आहे.
आम्ही देतो. आठ गुंठे पोट
एक मिनिट,
हां हां
खराबच आहे ना.
आम्ही द्यायला तयार आहे, आम्ही कधी नाही म्हणलोच नाही.
आमचं म्हणणं पण ते यांचे अतिक्रमण सोडायला
हाय रस्ता आहे, पण हे पुढे पुढे आम्हाला जायला रस्ता नाही, त्याचा कोण प्रश्न सोडवणार? ही दोनशे मीटर सोडून द्या, पुढे अडीच अडीच किलोमीटर
कोणी कुठून येऊ कुठून जाऊ, तुम्हाला शिवापर्यंत रस्ता मोकळा करून देणं कोणाचं असं
करायचं आहे ना. हरनुल हरनुल हरसूल रस्ता अडीच किलोमीटर आहे.
नाही, हा रस्ता बरं, हा जो रस्ता ही पायवाट आहे ही कुठवर आहे?
दोनशे मीटर
ही फक्त इथपर्यंत?
इथपर्यंत.
नाही, तिथं पुढे
बारा ते पंधरा फुटाचा रस्ता
हा पुढे पुढे कुठे?
नाही नाही, रेकॉर्ड रेकॉर्ड बघा ना.
हा नाही, थांबा ना, पुढे पंधरा
सतरा पर्यंत एंड होतोय.
नदी जशी क्रॉस होते ना आपली, तसा हा रस्ता बी
हा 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 रस्ता
ही ही गाडी वाटे आणि ही हा ही आणि ही नदी एक ही पाहिजे ना.
नाही नाही, ही झाली नदी. नाही, ऐका ऐका, नाही नाही, दोन मिनिट ऐका, हा रस्ता आहे का?
हा रस्ता केलेला आहे आम्ही.
हा रस्ता आहे नाही नाही, पण हा रस्ता आहे का?
ग्रामस्थांनी करून आणि आहे, ग्राउंडमध्ये आहे. आहे, ground
ही ही जिथं ऐका ना, जिथपर्यंत पायवाट जाते तिथून पुढे हा रस्ता आहे.
हो आहे
नाही, नाही, चला बघू आपण, चला.
हा रस्ता
हा आहे, हा पाहिजे ना, हा बी पाहिजे ना.
नाही नाही नाही, तो नदीकडचा रस्ता आहे. आता आलं लक्षात आली, शांततेत घ्या तुम्ही. हे बघा, इथं कोणी कोणाचे शत्रू नाही. ऐका, मी ना तुमचा नातेवाईक आहे ना यांचा नातेवाईक आहे, हे पण कोणाचे नातेवाईक नाही. मी कशासाठी आलो माहिती आहे का? मी महाराष्ट्रावर भूमिपुत्र फाउंडेशनच्या माध्यमातून मी इथं कुठल्या शेतकऱ्याचा शत्रू नाही आहे. उद्या तुम्ही मला फोन केला, मी तुमच्या मदतीला येणार आहे. आणि मी इथं का आलो माहिती आहे का? हे बघा, थोडासा प्रश्न राहतो आणि दोन शेतकऱ्यांमध्ये वादविवाद होतो. तो वादविवाद होऊ नये आणि शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये एवढा माझा म, हे. आता तुम्ही ऑलरेडी सामंजस्यानं तो रस्ता हा रोजगार हमीतून करायचा प्रयत्न केलाच आहे तुम्ही. आता थोडासा उचलून जर लवकर लगेच झाला तर तुम्हाला यांच्या शेतातून न्यायची गरज नाही. हे जर झालं तो रस्ता तर तुम्हाला नंतर नदी नदीने मागायचा अधिकार राहील. तुम्ही जर इकडनं हा रस्ता गेला तर ऐका, अहो ऐका ना, अहो ऐका ना, मी काय म्हणतो, हा रस्ता जर तुम्ही इकडनं नेला ना त्यांनी, तर हा कुठं त्या दुसऱ्या रस्त्याला जॉईंट होतोय, तो नदीकडे पुढे जात नाही. पण तो जर नदी नदीने इथपर्यंत जर नेला तुम्ही, तुम्हाला पुढं त्याला चान्स आहे का नदी पात्रातूनच तुम्हाला तिकडं त्या बाजूला लागून तो रस्ता तुम्हाला नेता येईल ना तिकडे.
पण त्यांनी दिला पाहिजे ना, त्यांनी
देतील ना ते, देतील ना. अतिक्रमण कुठं आता जे आहे ना तसं होईल ना, वाट जाते ना तुम्ही आता रस्ता
मोठा करून द्यावा ना. मग एक एकर गहू मग सोडून दिला हार्वेस्टर नाही जाऊ दिलं, तिथून जायलाच जागा
हा. नाही. ऐका ना, ते जसे तुम्हाला आता रस्ता देताना तुम्हाला ऐकून घ्या, त्याने अर्ज दिला ना त्यांना त्या शेताला पुढे जायला, तर तुम्हाला त्यांना रस्ता देण्याचे तुम्हाला अडवता येणार नाही. ऐकून घ्या, ऐका ना, हा कायदा प्रत्येकाला मान्य आहे. ऐका ना, हा कायदा प्रत्येकाला आहे.
साहेब, आम्ही तेच सांगू राहिलो, आम्ही हरनुल ते ननावे रस्ता मागतोय, आता तो वाद आहे आणि यायला जो प्रॉब्लेम आहे नदीचा, तर आम्ही नदी मोकळी करायला कधी तयार आहे?
म्हणून तुम्ही
अर्ज करावा, मोकळी करायला अर्ज करावा.
अर्ज करायची काय गरज आहे? तुम्ही जर अतिक्रमण करेल, अर्ज करायची काय गरज आहे?
साहेबांना बोलवा तुम्ही तुमच्या
तुम्ही अतिक्रमण करेल, अर्ज द्यायची काय गरज
अर्ज द्यायची काय गरज आहे? तरी अर्ज बी हे अर्ज बी
बरं बरं, मी काय म्हणतो ऐका ना,
मोजणी करून आणि काढून घ्या ना.
आम्ही करायचं मोजणी, तुम्हाला माहिती
आता आम्हाला करायचं तर आम्ही करू, तुम्हाला करायचं तुम्ही
किती तारखेचा अर्ज आहे? दहा तीन हा एक आहे. वीस सहा दोन हजार चोवीस, आता वर्ष झालं याला, का अजूनपर्यंत हे अतिक्रमण नाही गेलं?
चोवीसचा आहे.
का नाही हे गट नंबर मोकळे झाले अजून?
पैसे देऊन काम
आपण तहसीलदार साहेबांशी त्या विषयावर बोलू.
तहसीलदार नाही पैसे खाल्ले.
ऐका नाही हो, ऐका ना, तुम्ही तुम्ही काय करू राहिले माहिती आहे का? ऐकून घ्या. बरं, आता हे करून काय होणार आहे मला सांगा, काय पदरात पडत?
त्याच्या तरी लक्ष
अहो नाही ना, नाही हो, काही पदरात नाही पडत.
आलंय लक्षात, थांबा तुम्ही जरा शांत बसा.
ऐकून घ्या, ऐकून घ्या ना, काय होतं सामंजस्याने जे सुटतं ना ते वादाने सुटत नाही, तुम्हाला सांगतो.
तुमच्या आम्ही इथं बरोबर आहे का नाही?
आणि जमीन, हा, ऐका, जमीन बरोबर शंभर टक्के. ऐका, जमिनीला रस्ता प्रत्येकाला पाहिजे, ऐकून घ्या, तो रस्ता नसेल आणि रस्ता असेल तर त्या जमिनीचं व्हॅल्यू वाढतं, प्रत्येकाला पाहिजे. आणि शेतकऱ्यांना शेतकऱ्याला अडवू नका. माझी उलट सगळ्यांना अजून विनंती आहे, शेतकरी शेतकऱ्याला विरोध करतोय तर तुम्ही ऐका, तुम्ही त्यांना पुढे त्यांच्या शेतात जायला रस्ता राहू द्या आणि ते तुम्ही त्यांच्या याच्यातून तुम्ही घ्या. जर सामंजस्याने घेतलं ना तर ही मधली पायवाट मोकळी न होता तिकडून थोडंसं तुम्ही तर इकडे थोडं सोसून घ्या. तुम्ही केलंच आहे ना तर तो रस्ता तिकडनं करू द्या. कशाला तुम्ही वाकड्यात घुसत्या? ऐका ना, त्यांना काय होतं ऐका ना, तुम माझी तळमळ ऐका ना दादा, माझी ऐका ऐका माझी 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 तळमळ काय माहिती आहे का, तुमच्या शेतातून जर ती पायवाट आहे मोकळी करायचा आदेश आहे ते त्यांना करावीच लागेल. ऐकून घ्या, त्यांना तुमचे शेत डिवाइड होते ना, अर्ध या साईडला अर्ध त्या साईडला, ते होऊ नये म्हणून उलट त्या सगळ्यांनी तुम्ही सामंजस्याने एक पर्याय जो आहे तो करून घ्या पुढं. तुमचे तक्रार अर्ज आहे नदीपात्र मोकळं करण्याचे, ऐका, त्यांचा हा अर्ज आहे त्यांचा रस्ता मोकळा करण्याचा. ऐकून घ्या, रस्ता मोकळा करणं आणि नदीपात्र मोकळं करणं, नदीपात्राला त्यामुळे तो तुमचा अर्ज जास्त सिरियस नाही झाला आहे. आता नदीपात्र आता रस्ता मोकळे करायला शेतकऱ्यांना अडवू नका असे सरकारचे आदेश आहे. ऐका ना, मग त्यामुळे मी काय म्हणतो, सामंजस्याने इकडनं जाण्याऐवजी तिथून तिथपर्यंत ते जाऊ द्या आणि पुढचा रस्ता तुम्ही रस्ताच मागा, तुम्ही नदीपात्राच्या नका मागे लागू, तुम्ही पुढे तुमच्याकडे जायला रस्ता मागा ना.
आम्ही तेच
अहो रस्ता अडवला तुमचा वाघवाई वाटीचा म्हणून तुम्ही अर्ज करा. हा, मी बोलतो या विषय या विषय ऐका ना, हा विषय घ्या, याचा अर्ज एक झेरॉक्स काढा हा द्या झेरॉक्स द्या.
मी झेरॉक्स
मी बोलतो तहसीलदारांशी. काय होतं तुमच्या लक्षात आलंय का, फक्त इकडनं नेण्याऐवजी एक पर्याय मार्ग
आमच्या वावरातून मागत आहे तरी आम्ही नाही. आणि हे
ऐका, रेकॉर्डवर तुमची पायवाट आहे म्हणून ते मागताय.
पायवाट चालूच आहे ना,
पण आता पायवाटचा आता एक जी आर आलाय नवीन, ऐका का तो वाहन नेता येतील एवढा करा. ऐकून घ्या.
पर्याय नसेल तरी ना त्याला.
हा मग पर्याय कुठे आता, पर्याय कुठे?
मग तो पर्याय आहे ना, पायवाट रस्ता आहे.
ऐका ना, ऐका ना,
वहिवाटी रस्ता आहे ना.
बंदोबस्त झाले असतील
सगळं ते नदी पात्र आहे, मग तुम्ही परत त्याला आडवं येताना म्हणून म्हणतो.
नाही, आम्ही आडवं नाही, आम्ही तयार आहे. आम्ही तयार आहे, पण ते नाही देते आम्हाला पुढं रस्ता. आम्ही तयार आहे.
पुढचा तुम्ही पुढे रस्ता आपण ते सांगूनच तहसीलदारला, हे दोन वेगवेगळे विषय आहे ना. तर तुम्ही ऐका ना, मी काय म्हणतो, तो रस्ता होऊ द्या, तो अडवलाय तो, हा मग जाऊ द्या, मग तो होऊ द्या.
दिला पाहिजे पुढे तहसीलदारांना सांगायची तर मी जबाबदारी घेतो, हे होऊ द्या, पुढचा मी काढून देतो असं त्यानं म्हणलं पाहिजे.
तुम्ही रस्ता- ऐका ना, अहो, आता आता तुमची केस ही वेगळी आहे ना.
तहसीलदारांनी तसं लेखी लिहून द्या, हे पुढचा पण मी करून देतो. त्यांनी लेखी द्यायला पाहिजे.
मग तहसीलदारांना
उलट तुम्ही एक सामंजस्य तुमच्या डोक्यात एक ठेवा का जर तो तिकडनं रस्ता झाला तर तुम्हाला पुढे मागता येतो, हा रस्ता सरळ राहील ना, हे इकडनं गेला का तो त्याला जवळ जॉईंट होतोय, पुढच्या रस्त्याचा येत नाही ना विषय. तुमच्या लक्षात आहे का रेकॉर्डवर काय आहे ते, कसं आधार घेऊन बांधून राहिले का ही पायवाट त्या रस्त्याला जॉईंट होते, पण मग ही केली ना तर ती तिकडे जाईल, पुढे येणार नाही, पण तो केला तर तुम्हाला पुढे बांधता येतं ना, तुमचा मार्ग मोकळा होईल ना.
पण आम्हाला जर तहसीलदारातच
अहो मी तुमच्या भल्याचं सांगतोय, ऐकून घ्या, मी तुम्हाला हे तुमच्या भल्याचं सांगतोय, इकडनं करण्याऐवजी तो रस्ता होऊ द्या, मग पुढे परत तुम्हाला रस्ता मागा. हा अनावे गावामध्ये आता रस्त्यावरून वाद होता, त्यांच्यामधून ती पायवाट मोकळी करून आणि त्याने त्यांच्या क्षेत्राचे दोन तुकडे होत होते, म्हणून आम्ही जागेवर जाऊन शेतकऱ्यांची समजूत घातली आणि तो जो एका साईडने नदीच्या पात्राला लागून तिकडनं बाबा रस्ता द्यायला तयार झाले. तुमची काही हरकत नाही ना? म्हणजे तिकडून बाजूने जायला तुम्हाला आता तिकडून ती पात्रातून त्याला लागून तिकडे काय थोडंफार तुमचं क्षेत्र जात असेल जाऊ द्या, आणि तिकडनं रस्ता आहे बा, रस्ता बा- आपल्या शेताला आला ना त्याची किंमत वाढते आणि आपल्याला गरज आहे.
नदी पात्र
तहसीलदार साहेबांसमोर आता आपलं बोलणं झालं. हां, या मग दादा.